नमस्कार, Digital aadivasi portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
शहादा तालुक्यातील कलमाडीतर्फे बोरद येथे आदिवासी समाजाची घनदाट वस्ती असून मशानभूमी ही गावापासून काही अंतरावर असलेल्या पोसली नदीच्या पलीकडे आहे. मात्र या नदीवर पूल नसल्याने ग्रामस्थांना अंत्ययात्रा स्मशानभूमीकडे नेण्यासाठी अक्षरशः जीवघेणी कसरत करावी लागते. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या विजयादशमी म्हणजेच दसरा सणाचे औचित्य साधत अनेकांनी खरेदीचा मुहूर्त साधला. सोने चांदी खरेदी विक्रीसह वाहन खरेदीतून जिल्हाभरात कोट्यावधींची उलाढाल झाली. दरम्यान खरेदी विक्रीतून बाजारपेठेत चैतन्य संचारले होते. त्यातून nandurbarच्या थांबलेल्या अर्थचक्राला गती मिळाली. श्री शनेश्वर सत्संग मंडळ व श्री सप्तशृंगी देवी पदयात्रा मंडळ यांच्या वतीने visarwad येथून दरवर्षीप्रमाणे यंदाही पालखी पदयात्रा काढण्यात आली असून यात दोनशे भाविक सहभागी झाले आहेत. दिनांक दोन या पदयात्रेचा शनेश्वर मंदिरातून प्रारंभ झाला असून ही सहा ऑक्टोबरपर्यंत पदयात्रा सुरू राहील. आदिवासी समाजाच्या मागणीनुसार nandurbar येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे जननायक बिरसा मुंडा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय nandurbar असे नामांतर करण्यात आले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संमतीनंतर वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाच्या तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये या नामांतरास मान्यता देण्यात आली. घरासमोरून दुचाकी चोरीला गेल्याची घटना सुजालपूर येथे घडली. या प्रकरणी अनोळखी विरुद्ध nandurbar तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भरधाव वेगात आलेल्या वाहनाने ॲपेरिक्षाला मागून धडक दिल्याने अपघातात एक जण जागीच ठार झाल्याची घटना शिवन नदीजवळ घडली. तसेच एक जण जखमीही झाले आहे. या प्रकरणी वाहन चालकाविरुद्ध nandurbar तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. nandurbar जिल्ह्यात मागील काही दिवसात मुसळधार पाऊस होऊन अतिवृष्टी झाली. त्यामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी shivsena उबाठा पक्षाने केली आहे. शहादा तालुक्यातील खेडदिगर येथील बत्तीस वर्षीय महिलेला तीन मुली झाल्या होत्या. त्यामुळे मुली झाल्याच्या कारणावरून पतीसह सासरच्या मंडळींनी वेळोवेळी शिवीगाळ करून विवाहितेला मारहाण केली. या त्रासाला कंटाळून विवाहितेने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. याबाबत मनोहर राजेंद्र शिरसाट यांनी म्हसावद पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार मयत महिलेचा पती राजेंद्र बाबूराव सावळे, सासरे बाबूराव ओंकार सावळे, सासू व दीर महेंद्र बाबूराव सावळे या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कामे करीत आहेत. nandurbar तालुक्यातील करणखेडा येथे ग्रामपंचायतमार्फत अंगणवाडीतील बालकांना गणवेश वाटप करण्यात आले. यावेळी सरपंच जमीलाबाई नाईक, ग्रामपंचायत अधिकारी सी आर करोडीवाल, उपसरपंच श्रीराम पाडवी, ग्रामपंचायत सदस्य आकाश नाईक, सामाजिक कार्यकर्ता हरी पटेल, अशोक पटेल, युनुस पठाण व अंगणवाडी सेविका उपस्थित होते. nandurbar जिल्ह्यात यंदा लागवड करण्यात आलेल्या केळी उत्पादनाला आधी रोगराई आणि आता अतिवृष्टीचा फटका बसला आहे. यामुळे उत्पादक हैराण असताना केळीचे भाव गडगडले असून शहादा तालुक्यात केळी खरेदीसाठी येणारे व्यापारी तीनशे ते चारशे रुपये क्विंटल या दराने केळी मागणी करत आहेत. घटलेल्या दरांमुळे शेतकऱ्यांचे दुहेरी नुकसान होत आहे.
नवापूर तालुक्यातील visarwad येथे बाजारपेठेत गायीचा विजेचा शॉक लागून मृत्यू झाला. गुरुवारी दुपारी आठवडे बाजारात हा प्रकार घडला. बाजारातील ट्रान्सफॉर्मरजवळील वीज खांबास करंट उतरून ही घटना घडली. बाजारात गर्दी असताना हा प्रकार घडल्याने एकच धावपळ झाली होती. सुदैवाने बाजारात आलेल्यांपैकी एखाद्याचा खांबाला स्पर्श झाला नाही, अन्यथा मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता होता. परंतु एका मुक्या प्राण्याचा जीव गेल्याने हळहळ व्यक्त होत आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi Portalला सबस्क्राईब करून घ्या.